Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
जळगाव जिल्ह्यातील बोदवड तालुक्यामध्ये जामठी येथील पशुवैद्यकीय दवाखाना दोन वर्षांपासून डॉक्टरांविना वाऱ्यावर सोडल्याने शेतकरी चिंताग्रस्त आहे. आजाराचे साथ सुरू असून जनावरे दगावत आहेत. पशुधनाचे संगोपन कसे करावे असा प्रश्न निर्माण झाला आहे. जामठी येथे पशुवैद्यकीय दवाखाना असून दोन वर्षांपासून डॉक्टर नसल्यामुळे पशुधन शेतकरी हे चिंतेत सापडलेले आहे. जामठी पशुवैद्यकीय दवाखाना अंतर्गत दहा गावांचा समावेश आहे, तरी सुद्धा दवाखान्यात डॉक्टर उपलब्ध नाही. शेतकरी पशुधनांचा उपचार खाजगी डॉक्टरांमार्फत केला जातो आहे. शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान होत आहे. लवकरात लवकर डॉक्टरांची मागणी शेतकरी करत आहेत. आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर, जळगाव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.